फेसबुकचा पैसा आला, फेसबुकचा पेमेंट झाला का बरोबर ठेवले आपल्या बँकेत कुचकून. फेसबुकचा पैसा आला का ठेवले आपल्या बँकेत कुचकून. हा, एक रुपया नाही फेकून मारत बाई अम्मा.
चाल ना मग, चाललं ऊन पाय किती तपून राहिली. एक दोन रील बनवून घेऊन चाल ना, ऊन होते ना मग. उन्हीत रील बनवशील काय? आपले फॉलोअर कमी होऊन राहिले. चाल पटकन रील बनवू एखादा.
काय काय म्हणून राहिले तुम्ही? आता मला तुम्ही दोन हजार रुपये महिना देत जाल तरच मी रील्स बनवू लागतो, नाही तर अजिबात नाही बनवू लागत. एक रुपया नाही राहत म्हणलं तर माझ्याजवळ, एक रुपया नाही ठेवत तुम्ही माझ्याजवळ. हा, द्या नवं म्हणलं का नुसतं भिकाऱ्यासारखे हात पसरा लागते असे, द्या नवं द्या नवं. माय मायच्या गावले जातो म्हणलं तर एक रुपया नाही फेकून मारला तुम्ही. हा, एवढा मोठा उन्हाळा गेला म्हटलं, माय लेकरं सारे चाल ना ग मम्मी आपल्या मम मामाच्या गावले, चाल ना ग मम्मी आपल्या आईच्या गावले असे म्हणे. साऱ्या बायका उन्हाळ्यात आपल्या माहेरी गेल्या. मले मले तुम्ही एक रुपया नाही फेकून मारला. हा, द्या नवं द्या नवं केलं तर गावले जाले पैसे नाही दिले. फेसबुकचा पैसा आला, फेसबुकचा पेमेंट झाला का बरोबर ठेवले आपल्या बँकेत कुचकून. फेसबुकचा पैसा आला का ठेवले आपल्या बँकेत कुचकून. हा, एक रुपया नाही फेकून मारत बाई माणूस. आणि मला म्हणते काय रील्स बनवू लागणं, अजिबात नाही. तुम्ही मले आता महिन्याचे दोन हजार रुपये देत जा तरच मी बनवू लागतो, नाही तर अजिबात बनवू लागत नाही. चुलीत घाला तुमचे रील्स आणि तू तुम तुम्ही जा त्याच्या वरतून. मी नाही ऐकत तुमचं आता. झालं मायवालं. फेसबुकचा पैसा आला, फेसबुकचा पेमेंट झाला का बरोबर ठेवले आपल्या बँकेत कुचकून. फेसबुकचा पैसा आला का ठेवले आपल्या बँकेत कुचकून. हा, एक रुपया नाही फेकून मारत बाई माणूस. आणि मला म्हणते काय रील्स बनवू लागणं, अजिबात नाही. तुम्ही मले आता महिन्याचे दोन हजार रुपये देत जा तरच मी बनवू लागतो, नाही तर अजिबात बनवू लागत नाही. चुलीत घाला तुमचे रील्स आणि तू तुम तुम्ही जा त्याच्या वरतून. मी नाही ऐकत तुमचं आता. झालं मायवालं.
चाल ना मग, चाल ना स्वाती, चाल ना, रील बनवू लागणं. हे घे वीस रुपये घे, हे घे वीस रुपये घे, हे घे, चाल ना. हां, मग देतो ना पैसे पगार झाल्यावर. संध्याकाळी देतो पाचशे रुपये तुले. हां, पंधराशे मग देईन. हां, पाचशे रुपये घेऊन घे, पण वीस रुपये घे सध्याचे.
हा, हे वीस रुपये दाखवून राहिले तुम्ही मला. हे हे वीस रुपये वीसची नोट दाखवून राहिले. तेवढे आले तर कोंबडी बी नाही हुंगत व वीस रुपयाले. हा, चाराण्याची कोंबडी बाराण्याचा मसाला लावला काय ते उषा ह्या वीस रुपयात पावटी तरी येते काय तुमची? घ्या बरं तुम्ही जा बरं आणाले, तुमचा पव्वा येते काय तर. मोठे चालले वीसची नोट दाखवून राहिले मला. हट, मी नाही करू लागत. मला दोन हजार रुपये महिना पाहिजे म्हणजे पाहिजे तरच तर माया मा जवळ या, नाही तर आता अजिबात मी करू लागणार नाही तुम्हाला. सांगितलं ना एक वेळा.
हां, जाय व जाय, निघ, नको करू लागू. त्यासारख्या म्हटलं दहा जणी भेटते, त्यापेक्षा पाचशे जास्त घेईन. कालच दोघे जणीचा फोन आला तर म्हटलं मला भाऊ रील करायला येऊ काय म्हणून. नको करू लागू, नाही करू लागत तर त्या भरोशा आल्या काय मी उद्या सांगतो दोघे जणी रील करायसाठी. मग नको करू लागू, त्या भरोश्यावर नाही आहे. निघ लवकर इथून.
काय हाय बाई ह्या माणूस. हा मले इथं दोन हजार रुपये द्या म्हणून राहिली तर तुमच्या खिशाले जाऊन चिपकले आहे ते पैसे. आणि मी तुम्ही म्हणून राहिले का तुमच्या तुझ्यासारखी मी दुसरी आणतो. अहो माझ्यासारखी तुम्हाला भेटत नाही म्हणलं दुसरी. आणि दुसरी आणा ना ते दहा हजार रुपये दि तिला द्यायला तुम्ही तयार होता आणि मला दोन हजार रुपये मागून राहिली तर ते द्यायला तयार नाही तुम्ही. म्हणजे किती हुशार माणूस आहे हो माया. आणि ते वीसची नोट मला वीसची टिबुकलं दाखवून राहिले तिथं दहा दहा वेळा सांगून राहिले तर. जा ना तिला दहा हजार रुपये द्यायला तयार व्हा, मला दोनच हजार नका देऊ. जा तुम्ही बी जा, मी बी पाहतो कशी आणता तर तुम्ही घरात तिले कराले मोठे चालले तर व्हिडिओ कराले आणि दुसरी बाई आणतो. इथं दोन हजार रुपये नाही खिशातून निघून राहिले तुमच्या, तिले दहा हजार रुपये द्याले सटकन आले पैसे तुमच्याजवळ.
अहो तू एवढी फडफड करतच कायले? दुसऱ्या आणतो ना उद्या मी, नको येऊ ना तू, जा ना आता. आता तुला अजिबात विचारतच नाही, रील बी बनवत नाही, काहीच नाही. उद्या सांगतो दोघी जणी रील बनवतो, येऊच नको ना, निघ लवकर, जाय चल आता, जाय झालं तेव्हा काम आता, जाय निघ.
काय लाकड फुक्या नवरा भेटला माय मले. हा घरच्या बायकोले दोन हजार रुपये द्यायला तयार नाही आहे आणि तिथं बाहेरच्या दोन बायका आणतो म्हणते, त्याले दहा दहा हजार रुपये रुपये देतो म्हणते. काय नवरा आहे व माय ह्या लाकड फुक्याचा.